गाठ झाला बघा, गाठ झाला पाहायला खूप त्रास होतोय. हाय युट्यूब फॅमिली, ते सकाळच्या वेळेला साडे अकरा आणि कॉलेज सुटला. आम्ही आज आलो आदईच्या वॉटरफॉलला, वाईट वॉटरफॉल आदई. तर बघा इथला व्ह्यू मस्त सुंदर असा. तर आपण जाऊ ते लगेच बघूया. तर चला अजून दोघं याच्या माणसं.
तुमचं काय चालू आहे? भजन चालू आहे का कीर्तन चालू आहे?
तर लवकरच आपण पुढे जाऊ आणि लवकरच आपले वन के सबस्क्राईब कम्प्लीट होतील. हे बघा कसा जिम करतो बघा मस्त ना. पुढे आलो आणि व्ह्यू बघा, सुंदर असा व्ह्यू बघा. राम राम. नक्कीच आपण इथपर्यंत इथपर्यंत जाऊ. तर चला लगेच निघूया. आता आहे ना आपण थोड्या वेळात वरती आलो आणि इकडे बघा काय चाललंय. ते वरती चढता मस्त असते असते आणि एक पोर पण आहे बघा. तर चला खूप मजा येणार आहे, निघूया पुढे असते असते. आदईच्या वॉटरफॉल वरतून आलो आणि तर निघालो कुठला पनवेलच्या साईडला. तर आता महबूबच्या वाड्यावर जाणार आहे आपण, महबूबला बघायला. चला तर निघूया, चला लगेच निघूया. रस्त्यावर आता आपण थोडं लवकर. तर आता आपण नवापाडाला आल्यावर तर चला महबूब आहे का बघू. चला लगेच. ह्या गाय बी आहे, चला मारत वाटतं गाय. तर चला आतमध्ये बेडत वाटतं महबूब. तर चला एक छोटा वासरू पण आहे. हे बघा सुंदर असा लुक आणि महबूब काना शेठ पाटील आणि छोटा वासरू बघा. महबूब बघा कसा कसा करतो बघा, पुढे जावं असं वाटत नाही. आणि हे बघा गाठ झालेली आहे पायाला, हे बघा गाठ झाली, बघा गाठ झाला पायाला, खूप त्रास होतो. सोन्याला पण पायाला गाठ झाले दोन्ही पायांना. सोन्या पण आता बसून आहे.
आपलं जाऊन नाही जातो सगळं तिकडे.
हे बघा सुंदर असा महबूब. तर बघा महबूब आताच दादा आलेला आहे, त्याला बोलला आम्ही. दादा आलेले दादा. <laughs> चला दोन मिनिटं दादांशी संवाद जाणून घेऊया. तर दादा, महबूब कसा आहे आता? कसा आहे महबूब आता?
तू ब्लॉगर आहे काय?
हा.
हा, तुला कसं दिसते बैल बरा आहे ना?
हो, मस्त झालं आता. गाठ आता बरी झाले का?
अरे अबे
बघा ती तारास करतो.
कोणा म्हणून
गाडी घेऊन.
ब्लॉग येणार आहे.
हा, दोन शब्द बोल जरा. तर दादा, ही मथुर आणि महबूब एवन जोडी कधी आठ दिसणार?
बैल बरा झाला दिसेल,
शंभर टक्के. तर
शंभर टक्के दिसेल.
तर आपला मेहरबान कुठे आहे?
मेहरबान आता घाटावर आहे, उद्या शर्यत आहे.
शर शर्यत आहे का? तर जाणार का तुम्ही?
आज जाऊ.
हा, नियोजन केला परफेक्ट?
नियोजन परफेक्ट आहे आता, काही चारी बैल सांगू नाही बोललो, नियोजन परफेक्ट आहे सगळं.
शंभर टक्के गुलाल असणार आपला. काय शर-
शर्यत आहे, गुलाला काय सांगू शकत नाही, हारजीत तर होणारच आहे.
पण आपला महबूबच्या पावलावरती मेहरबान आपला बैल नाव करतोय, तर कसं?
मला वाटतं तू घेते का नक्की? पण कोणा मला काय?
तर जरा फोटो काढे.
धरू काय?